आहे त्यांचा देखील पोलीस कस्टडी रिमांड हा सतरा तारखेपर्यंत आहे त्याचबरोबर अं तिसरी कारवाई आम्ही उल्हासनगर मध्यवर्ती पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये केलेली आहे त्या कारवाईमध्ये एकूण अठ्ठावन्न ग्रॅम अं मे मेफेड्रॉन एम डी हा अंमली पदार्थ म्हणून आहे ज्याची किंमत अकरा लाख बहात्तर हजार रुपये इतकी आहे त्यामध्ये दे देखील आरिफ खान आणि सफीर खान असे दोन आरोपी अटक केलेले आहेत ते सध्या न्यायालयीन कोठडीमध्ये मा आहेत मान्य पोलीस आयुक्त साहेब यांनी दिलेल्या आदेशानुवारी ठाणे पोलीस आयुक्तालयाच्या हातीमध्ये अंमली पदार्थाच्या अनुषंगान आम्ही अत्यंत कठोर कारवाई करत आहे त्याच्यामध्ये गांजा असेल कोकेना असेल डी पदार्थ असते आंबली पदार्थ एम डी आहे त्याचबरोबर इतर जे काय त्या अनुषंगाने जे इतर अंमली पदार्थ किंवा नशा करण्यासाठी वापरले जाणारे पदार्थ आहेत त्याच्यावर आम्ही कडक कारवाई करत आहोत आहे या एकूण तिन्ही गुन्ह्याच्या तपासामध्ये सदर जो एमडी हा अंमली पदार्थ आहे हा कुठून आला त्याचा सोर्स काय आहे तो विक्रीसाठी पुढे कुणाला देणार होतं किंवा ते लोकल मार्केटमध्ये त्याचं वितरण कसं होणार होतं या अनुषंगाने देखील आम्ही अधिक तपास करत आहोत बॉर्डरला या गुन्ह्यामध्ये जे दोन आरोपी आहेत इलियास खान आणि अमान खान हे राहणारे राजस्थान राज्यामधील आहेत प्रतापगड जिल्ह्यामध्ये त्यांचं गाव आहे तिथून एमिडी हा आम्ही पदार्थ घेऊन या ठिकाणी मुंबऱ्याच्या हद्दीमध्ये शिरडायगरच्या हद्दीमध्ये विक्रीसाठी येणार होत त्यांचा जो मित्र आहे सैफ अली खान याच्या माध्यमातून ते स्थानिक बाजारात त्याची विक्री करणार आहोत टोटल अमाऊंट आतापर्यंत दोन कोटी सदतीस लाख अठरा हजार इतकी आहे ज्याच्यामध्ये एक किलो एकशे सदुसष्ट ग्रॅम एम डी आहे आणि चव्वेचाळीस किलो आठशे पंच्याहत्तर ग्रॅम गांजा आहे आणि तिसऱ्या गुन्ह्यामध्ये एकूण अठ्ठावन्न पॉईंट एक ग्रॅम एम डी आहे काय हे जे राजस्थानचे दोन आरोपी आहेत या ज्यांच्यावर यापूर्वी आपल्या राज्यामध्ये काही गुन्हे दाखल नाहीत परंतु इतर राज्यामध्ये किंवा इतर ठिकाणी काही गुन्हे दाखल आहेत त्याचं सुद्धा आम्ही माहिती घेत आहे तपास सुरू आहे याच्यामध्ये अजून आरोपी वाढण्याची शक्यता आहे कारण सैफ अली खान हा जो मुंबईत राहणारा आरोपी आहे याच्या मुंबईमध्ये ड्रग वितरण करणारे किंवा ड्रग पेडलर आहेत याच्याशी संबंध आहेत त्या अनुषंगाने देखील त्याच्यामध्ये अजून आरोपी वाढण्याची शक्यता आहे